हमारे संत बंजारा समाज के धर्मगुरु संत सेवालाल महाराज की आज 287वां जयंती है। इस निमित्त पर हमने पूरा भारत समाज के, बंजारा समाज के लोग आज के दिन हम लोग सेवालाल महाराज का जन्मदिन यानी जयंती का हम लोग कार्यक्रम मनाते हैं। इस पर हमारे समाज के सभी भाई बंधु एक होके समाज का ये कार्यक्रम, सेवालाल महाराज का जयंती, माता जगदम्बा देवी का भोग भंडार का कार्यक्रम आज के दिन समाज के अपने भारत देश में हर जगह पर सेवालाल महाराज का जयंती का कार्यक्रम साजरी करते हैं।
सेवालाल महाराजांची जयंती साजरी करतात.
287वी जयंती आज या मीरा भाईंदर शहरामध्ये संत श्री सेवालाल महाराज, आमचे समाजाचे धर्मगुरू, यांची आज जयंती आम्ही मोठ्या उत्साहामध्ये आज मीरा भाईंदर शहरामध्ये साजरी करतोय. सकाळी नगर भवन ते महेश्वरी भवन, संत श्री सेवालाल महाराज चौक या इथपर्यंत रॅलीचं मोठ्या प्रमाणात आयोजन करण्यात आलं होतं. त्यानंतर संत श्री सेवालाल महाराज यांची पूजा, भोग आणि त्यानंतर मोठा भंडारा असा हा कार्यक्रमाचं आयोजन समस्त बंजारा समाज मीरा भाईंदर शहरातर्फे करण्यात आलं होतं. आणि त्या निमित्ताने आज सर्व समाज बांधव एकत्र आलेले आहेत आणि सर्व समाज बांधवांना तुमच्या माध्यमातून जे संत श्री सेवालाल महाराज यांच्या 287 जयंतीच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि एवढंच बोलतो.
सेवालाल महाराज यांची जयंती जी आहे ती बंजारा समाजांसाठी अत्यंत म्हणजे महत्वाची आहे. ही कितपत योग्य आहे, कितपत महत्वाची आहे बंजारा समाज?
आमचे धर्मगुरू, आमचे आराध्य देवता श्री संत सेवालाल महाराज यांची 287 जयंती आम्ही इथे साजरा करतोय. पण आता आम्ही कमीत कमी आम्हाला इथे 16वी जयंती आम्ही उत्सव साजरा करतो. 16 वर्षापासून आम्ही चौक बांधलेला आहे, तेव्हापासून आमची महाराजांची जयंती आम्ही करतोय. आणि आमचे समाजाचे सर्व आंध्र प्रदेश असो, कर्नाटक असो, महाराष्ट्र असो, तेलंगणा असो, सगळे राज्याचे आमचे बंजारा समाजाचे बांधव भगिनी येथे येतात. आम्ही एकत्र साजरा करतो आणि श्री संत सेवालाल महाराजांची भोग भंडारा करतो आणि त्यांच्या नावाखाली आम्ही जगात फिरतो, धंदा करतो, व्यवसाय करतो. आम्ही आमच्या समाजाला, आमच्या समाजासाठी जितका होईल तितका समाज एकत्र करून आम्ही सगळी जयंती साजरा करतो.
सेवालाल महाराजांच्या जयंतीच्या कार्यक्रमामध्ये काय काय तुम्ही इथे उपक्रम घेणार आहे किंवा काय, कशा प्रकारे हा कार्यक्रम असणार आहे?
हा कार्यक्रमचा आम्ही असा यांचा हे केलं आहे की आयोजन की आम्ही सकाळी 9 वाजता नगर भवन इथून निघतो आणि पोलीस चौकी मार्गे 60 फीट देवचंद नगर जैन मंदिर मार्गे येऊन महेश्वरी भवन ह्या रोडवरून आमचा संत सेवालाल महाराजांचा चौक आहे, त्या चौकावरती आम्ही भोग भंडारा करून आणि इथले जे स्थानिक आमदार असो, नगरसेवक आहेत, आमदार आहेत, आम्ही सगळ्यांना निमंत्रण करतो. ती लोक येतात आणि आम्हाला काय त्यांच्याविषयी, आमच्याविषयी काय त्यांना असेल ते सांगतात. आम्ही आमची मागणी करतो त्यांच्याकडे, आम्हाला एक मंदिर हवं आहे म्हणून. आम्हाला सतत नरेंद्र मेहताजी हे आज 10-12 वर्ष होत आले, हे आम्हाला आश्वासन देतात की आम्ही तुम्हाला देऊ आणि आश्वासन देत आहेत, म्हणजे ते नाही बोलत नाही आहेत, नाही बोलले नाही आहेत. आम्हाला आमच्या देव महाराजांचा देवळासाठी जागा देण्याची त्यांची अपेक्षा पण आहे आणि ते सांगितले की काही असो, मी तुम्हाला जागा देवळासाठी देईन. आमची ही मागणी होती, ती मागणी मान्य करतात ते.
जय सेवालाल. ये हमारी वेशभूषा है हमारे गोर समाज की. हमारे गुरु है संत सेवालाल महाराज और पोरागढ़ की देवी है ना, उसके लिए हम उनको प्रसन्न करने के लिए, इस दुनिया में हमारे गोर समाज का नाम बढ़ाने के लिए हम ये वेशभूषा पहनाते हैं. हमारे बच्चे, हमारे जो पुरुष ये जगह सब बोल के छोड़ के गए, हमारी पीढ़ी आगे से आगे भूल के जा रही है ना, उसके लिए हम लोग सबको प्रचार कर रहे हैं. ये हमारी वेशभूषा है. हमारे संत सेवालाल का नाम रोशन करने के लिए हम ये पहन के नाच गाना करते हैं कि हमारे बच्चों को भी पता चले कि आगे इसका सालों साल तक चालू ही रहना चाहिए. जय सेवालाल. जय सेवालाल.
काय सांगाल, कशा प्रकारे सेवालाल महाराज यांची जयंती आज साजरी केली जाते?
सर्वप्रथम तर मी सगळं बंजारा समाज मीरा भाईंदर यांच्या वतीने तुमच्या चॅनलचं धन्यवाद मानतो. आणि आज संत सेवालाल महाराज 287वी जयंती निमित्त सगळे गोरबंजारा समाज इथं जमलेले आहे. आणि आमचं म्हणजे सांस्कृतिक व पारंपरिक आमच्या बंजारा बोली भाषेमध्ये जे आमचे गाणे, नाच गाणं सगळं राहते, ते आज आम्ही इथं सादर करणार आहोत. आणि आज बापूची जयंती आहे, तर आज बापूची जयंती आहे तर मोठ्या उत्साहाने आमच्या सगळं बंजारा समाजासाठी दिवाळीचा सण जसा असतो त्याच प्रकारे आमच्यासाठी आज 15 फेब्रुवारीचा दिवस आहे. तरी मी सगळ्यांना जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो. जय सेवालाल.